वृत्तपत्र विक्रेत्यांसाठीही लवकरच कल्याणकारी मंडळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. आमदार संजय केळकर यांनी केली होती मागणी. वृत्तपत्र विक्रेता हा असंघटित घटक आहे. अनेक दिवस ते कल्याणकारी मंडळाची मागणी करत आहेत, त्याचीही घोषणा लवकरच करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत दिले. ठाणेचे आमदार संजय केळकर यांनी याबाबत मागणी केली होती. लोकशाहीचा चौथा स्तंभ समजल्या जाणाऱ्या वृत्तपत्रांमधील वृत्तपत्र हा महत्त्वाचा घटक आहे. कामाची पद्धत, कामाची वेळ, अत्यल्प उत्पन्न याचा विचार करता वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावी अशी मागणी आहे. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने गेली पंधरा वर्षे यासाठी प्रयत्न व पाठपुरावा सुरू आहे. कल्याणकारी मंडळाच्या मागणीकरिता तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ, संभाजी पाटील निलंगेकर, दिलीप वळसे-पाटील व विद्यमान कामगार मंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्याकडे अनेकदा पाठपुरावा केला. संभाजीराव पाटील निलंगेकर कामगार मंत्री असताना त्यांनी वृत्तपत्र विक्रेत्यांच्या मागणीची दखल घेऊन कल्याणकारी मंडळाबाबत अभ्यास समिती नेमली. या समितीने आपला अहवालही सादर केला. वृत्तपत्र विक्रेत्यांचे स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावे अशी शिफारस केली. मात्र त्यानंतर चार वर्ष झाली तरी अंमलबजावणी होताना दिसत नाही. वृत्तपत्र विक्रेत्यांच्या या मागणीचा आमदार संजय केळकर यांच्यासह विरोधी पक्षनेते अंबादास दानवे ही अनेक दिवसांपासून पाठपुरावा करत आहे. श्री केळकर यांनी सध्या सुरू असलेल्या असणाऱ्या अधिवेशनातही स्वतंत्र वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ करावे अशी मागणी केली. रिक्षा, टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र केले आहे, या घटकालाही न्याय द्यावा असा आग्रह व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत बोलताना आमदार श्री केळकर यांच्या मागणीबाबत सांगितले की वृत्तपत्र विक्रेता हा असंघटित घटक आहे. ते कल्याणकारी मंडळाची मागणी अनेक वर्षांपासून करत आहेत. आमदार श्री केळकर हेही चार वर्षांपासून पाठपुरावा करत आहेत. वृत्तपत्र विक्रेत्यांनाही न्याय देऊ, त्यांच्या कल्याणकारी मंडळाचीही घोषणा करू असे आश्वासन दिले. आम्ही महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या माध्यमातून गेली पंधरा वर्षे पाठपुरावा करत आहोत. आमदार संजय केळकर यांनी यावेळीही मागणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरच घोषणा करण्याचे आश्वासन दिले.
लोकांना न्याय देण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलेले आहे. अध्यक्ष महोदय, असंघटित कामगाराच्या बाबतीमध्ये कामगार कल्याण मंडळ या ठिकाणी स्थापन केलं. अनेक एकोणचाळीस प्रकारची आभासी मंडळं महायुती सरकारने आणली. मी शासनाला या निमित्ताने अजून एक विनंती करेन, नुकतंच जसं रिक्षा टॅक्सी चालक महामंडळ स्थापन केलं त्याच पद्धतीने वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी कल्याणकारी मंडळ, स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावं अशा प्रकारची देखील मी विनंती करतो अध्यक्ष महोदय, कारण की या राज्यामध्ये वृत्तपत्र विक्रेते जे आहेत ते लाखोच्या संख्येने आहेत.
वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ, कारण ते देखील आपले सगळे असंघटित आहेत, ते देखील गेल्या चार वर्षापासून मागणी आपण करताय, ते देखील आपण जाहीर करू, त्यांनाही न्याय देऊ, हे करू.